उपस्थित आपल्या सर्वांचं धुमाळ आणि शिर्के परिवाराच्या वतीने मनापासून मनाच्या हृदयापर्यंत सहर्ष स्वागत, स्वागतम सुस्वागतम. अहिल्यानगर जिल्ह्याच्या विविध भागातून आलेल्या सर्व कुंभार समाज बांधवांचं सहर्ष स्वागत, स्वागतम सुस्वागतम. उपस्थित सर्वांचं सहर्ष स्वागत, स्वागतम सुस्वागतम. राजकीय, सामाजिक, आर्थिक, विधिज्ञ, वैद्यकीय विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले, त्या मान्यवरांचं धुमाळ आणि शिर्के परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत. आज या शुभविवाह सोहळ्याच्या निमित्तानं अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पत्रकारिता क्षेत्रामध्ये ज्यांचं नाव आहे असे आदरणीय पत्रकार बाळासाहेबजी चौधरी, अहिल्यानगर पत्रकार संघाचे जिल्हा उपाध्यक्ष, या ठिकाणी सुंदरसं निवेदन करण्यासाठी, या शुभविवाह सोहळ्याची शोभा वाढविण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं मी धुमाळ आणि शिर्के परिवाराच्या वतीनं मनापासून मनाच्या हृदयापर्यंत सहर्ष स्वागत, स्वागतम सुस्वागतम.
धन्यवाद सर. आज या ठिकाणी सौभाग्यवती वैशाली व श्री दशरथ शिर्के, राहणार खुर्टी, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर यांचे चिरंजीव चिरंजीव कुणाल, त्याचप्रमाणे सौभाग्यवती मीराबाई अण्णासाहेब धुमाळ, राहणार चांदा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर यांची सुकन्या चि.सौ.का.पायल यांच्या शुभविवाहाच्या निमित्ताने आपण सर्व या ठिकाणी उपस्थित आहात. आपलं अंतकरणापासून अंतकरणापर्यंत स्वागत. या शुभविवाह सूत्रसंचालनासाठी सन्माननीय धुमाळ दादासाहेब पाटील गवळी यांनी बहुमोल वेळ आज दिलेला आहे. त्याबद्दल खुर्टी ग्रामस्थांच्या वतीने मी श्री गवळी सर यांचं हार्दिक स्वागत करतो आणि धुमाळ परिवार यांच्या वतीने देखील त्यांचे आभार मानत आहे. आजूबाजूला जे पाहुणे मंडळी बसलेली आहे, उभा आहे, त्यांना विनंती आहे, या ठिकाणी हॉलमध्ये पुष्कळ जागा आहे आणि धुमाळ पाटील यांनी या ठिकाणी अत्यंत उत्तम अशी सेवा आपल्याला फॅनची व्यवस्था केलेली आहे गरम होऊ नये म्हणून आणि बसण्यासाठी प्रशस्त जागा समोर आहे. आपण सर्वांनी समोर येऊन बसण्याची कृपा करावी. पुनश्च एकदा आलेल्या सर्व माझ्या बालमित्रांचं, माता भगिनींचं, सर्व क्षेत्रातील मान्यवरांचं मी शिर्के परिवार आणि धुमाळ परिवाराबद्दल हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
सन्मान्य सोपानराव पाटील ससे, प्रगतशील शेतकरी खुपटी यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं दोन्ही परिवाराच्या वतीने स्वागत. आजूबाजूला जे पाहुणे बसलेले आहेत त्यांनी कृपया समोर हॉलमध्ये बसून घेण्याची कृपा करावी. खुपटी सोसायटीचे चेअरमन सन्माननीय प्रकाश रामनाथ कारले यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं दोन्ही परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे श्री सुनील भाऊ गव्हाणे यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपलं सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक स्वागत. सन्माननीय विक्रम भाऊ शिर्के यांना विनंती आहे, रघुभाऊ शिर्के यांना विनंती आहे, वरराजाला लवकरात लवकर हॉलमध्ये घेऊन येण्याची कृपा करावी. वेळ फार झालेली आहे. सन्माननीय विक्रम भाऊ आणि रघुभाऊ आपण विनंती आहे वरराजाला लवकरात लवकर घेऊन यावं.
सोपानराव सैंदोरे मांजरी यांचा
शिंगारी
सैंदोरे
सेंदोरे सपनराव, सन्माननीय सपनराव सैंदोरे पानेगाव या ठिकाणून या सर आलेले आहेत. त्यांचं या ठिकाणी शिर्के परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत आहे. पुनश्च एकदा आलेल्या सर्व पाहुण्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. खुपटी तलाठी कार्यालयाचे कर्मचारी सन्मान्य बाळासाहेब सुखदेव चौधरी यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं दोन्ही परिवाराच्या वतीने स्वागत. पुनश्च एकदा आलेल्या सर्व माता भगिनी, बालमित्र, त्याचप्रमाणे सर्व क्षेत्रातील सर्वच मान्यवरांचं या ठिकाणी दोन्ही परिवाराच्या वतीने स्वागत आहे. सन्माननीय गणपत भाऊ गोरे शेवगाव यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं दोन्ही परिवाराच्या वतीने स्वागत. पुनश्च एकदा आलेल्या सर्वच पाहुण्यांचं शिर्के परिवार आणि धुमाळ परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत. आज आपण या ठिकाणी चिरंजीव कृणाल आणि चि.सौ.का.पायल यांच्या शुभविवाहासाठी आपण उपस्थित आहात. आपलं अंतःकरणापासून स्वागत. सौभाग्यवती सौ वैशाली दशरथ शिर्के, राहणार खुपटी, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर यांचे चिरंजीव चिरंजीव कृणाल. त्याचप्रमाणे सौभाग्यवती मीराबाई अण्णासाहेब धुमाळ, राहणार चांदा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर यांची कन्या चि.सौ.का.पायल यांचा शुभविवाह या ठिकाणी मोठ्या थाटात पार पडत आहे. आणि या शुभविवाहासाठी आपण सर्वजण अगदी वेळात वेळ देऊन उपस्थित आहात. आपलं सर्वांचं या ठिकाणी अंतःकरणापासून अंतःकरणापर्यंत हार्दिक हार्दिक स्वागत. पुनश्च एकदा आलेल्या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत.
चला, आजूबाजूला जे पाहुणे मंडळी उभे आहेत त्यांनी समोर येऊन बसण्याची कृपा करावी, जेणेकरून शुभविवाहाची शोभा वाढेल. आपणा सर्वांना विनंती आहे, आपण समोर सन्मान्य नवनाथ भाऊ आवारे खडका फाटा यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी धुमाळ परिवार आणि शिर्के परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत आहे. श्री संभाजी गवळी सर यांनी अत्यंत उत्तम पद्धतीने या ठिकाणी सुत्रसंचालन केलं, त्यांचं धुमाळ परिवार या ठिकाणी हार्दिक स्वागत. आजूबाजूला जे पाहुणे मंडळी बसलेले आहेत त्यांनी समोर येऊन बसण्याची कृपा करावी आणि जेवणाची पंगत आता शुभविवाहानंतर होईल याची सर्वांनी नोंद घ्यावी. धुमाळ परिवार यांच्या वतीने आपणास विनंती असेल की विवाह पार पडल्यानंतर कोणीही जेवणाशिवाय जाऊ नये, ही सूचना अगोदरच देण्यात येत आहे. पुनश्च एकदा आलेल्या सर्व पाहुण्यांचं या ठिकाणी शिर्के परिवार आणि धुमाळ परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत आहे. आज या ठिकाणी सौभाग्यवती वैशाली व श्री दशरथ मोहनराव शिर्के, राहणार कुर्टी, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर यांची चिरंजीव चिरंजीव कृणाल, त्याप्रमाणे सौभाग्यवती श्री
व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला लाईक करा, हीच नम्र विनंती.
परिवाराच्या वतीनं या ठिकाणी सन्मान संपन्न होतो आहे. विठ्ठलराव शिर्के यांना मी विनंती करतोय, आपण आदरणीय महंत प्रेममूर्ती गोपालगिरीजी महाराज यांचा सन्मान करायचा आहे. विपिन महाराज जाधव यांचं या ठिकाणी आगमन. गोपालगिरीजी महाराज यांच्या वतीनं वरपित्यांचा आणि वधूपित्यांचा सन्मान पूजनीय महंत ऋषीनाथजी महाराज आणि पूजनीय महंत गोपालगिरीजी महाराज यांच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होत आहे.
एक मिनिट सर, एकदा उल्लेख.
या ठिकाणी संत महंतांच्या शुभहस्ते वरपिता आणि वधूपित्याचा सन्मान पूजनीय महंत गोपालगिरीजी महाराज आणि पूजनीय महंत ऋषीनाथजी महाराज यांच्या वतीनं वरपिता आणि वधूपित्याचा सन्मान, आशीर्वाद रूपी सन्मान या ठिकाणी संपन्न झालेला आहे. यानंतर पूजनीय महंत गोपालगिरीजी महाराज यांचा सन्मान धुमाळ परिवाराच्या वतीनं वधूपिता अण्णासाहेब धुमाळ यांना मी विनंती करतोय, आपण पूजनीय महंत गोपालगिरीजी महाराज यांचा सन्मान करावा. आदरणीय गोपालगिरीजी महाराज यांना प्रेममूर्ती हे उपमा आहे. पूजनीय गोपालगिरीजी बाबा या ठिकाणी उपस्थित झाले. पूजनीय महंत ऋषीनाथजी महाराज यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
आपण सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. पूजनीय रामायणाचार्य देवीदासजी महाराज हे या शुभविवाह सोहळ्याला सदिच्छा भेट देऊन गेलेले आहे. आदरणीय महाराजांचंही दोन्ही परिवाराच्या वतीनं मनपूर्वक असं आभार. छायाचित्रकार मित्रांना विनंती आहे, वर ओवाळणी जर झाली असेल तर आपण वरराजा महंत गोपालगिरीजी महाराज आणि पूजनीय महंत ऋषीनाथजी महाराज यांच्या वतीनं वरराजांच्या मामाश्रीचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. त्यांना विनंती आहे, त्या सन्मानाचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. छायाचित्रकार मित्रांना विनंती आहे, वर ओवाळणी जर झाली असेल तर आपण वरराजा आणि वधूवरांना रथामध्ये स्थान आपण
विनायकं गुरुभानो ब्रह्मा विष्णुमहेश्वराय सरस्वती प्रणम्यातो सर्वकार्यार्थसिद्धार्थे भावसिद्धार्थे पूजितो यासुरासुरे सर्वविघ्नास्ते गणपतये नमः. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
उपस्थितांचं स्वागत करण्यासाठी कुंभार समाज संघटनेचा बुलंद आवाज आदरणीय शिवाजीराव महाशिकारी यांना विनंती आहे, आपण लगेचच उपस्थित.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज या ठिकाणी धुमाळ परिवार आणि शिर्के परिवार या परिवाराच्या विनंतीचा स्वीकार करून उपस्थित सर्व सामाजिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रातील मान्यवर, आपले सुगंध सगळे सोयरे, आपणा सर्वांचं अहमदनगर जिल्हा कुंभार समाज संघटनेच्या मी स्वागत करतो. तसेच आज या ठिकाणी सर्व खुपटी सहकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, तसेच खुपटी गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, तसेच चांदा गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, चांदा सर्व चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, तसेच सर्व चांदा गावचे उपयोगी ग्रामस्थ, आपणा सर्वांचं या शुभमंगल प्रसंगी अहमदनगर जिल्हा कुमार संघाचे स्वागत करतो, आपला धन्यवाद देतो. व पुढील सूत्र करतो. धन्यवाद. या ठिकाणी
शिर्के परिवार आणि धुमाळ परिवार यांचा मंगलमय सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. शिर्के परिवार यांचे चिरंजीव त्याचप्रमाणे धुमाळ यांचे चिरंजीव कन्या चि.सौ.का.पायल यांचा या ठिकाणी शुभविवाह संपन्न होत आहे. हे नवदाम्पत्य या ठिकाणी विवाह मंगल बांधले जात आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादातून या ठिकाणी यांचे आयुष्य भरभराटीचे होणार आहे. आपल्या सर्वांच्या वतीने या नवदाम्पत्याचे आयुष्य भरभराटीचे सुखसमृद्ध हो अशी प्रकारे परमेश्वर प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या कुंभार समाज संघटनेच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना शुभेच्छा देऊन थांबतो.
अण्णासाहेब पाटील धुमाळ यांची मुलगी व चिरंजीव कुणाल दशरथ शिर्के यांचे चिरंजीव आपल्या ब्रह्मचारी आश्रमाचा प्रवास पूर्ण करून सोहळा संस्कारातला एक सुखा विवाह सोहळा आणि या विवाहबंधनामध्ये आज प्रेमबंधनामध्ये या नात्यांमध्ये बांधल्या जात आहे आणि या दोन परिवारांचे संबंध या विवाह सोहळ्यानिमित्त सुरू होत आहे. या नववधूवरांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी सर्व भावी आयुष्य सुखा समाधानाचं भरभराटीचं जावं, यांच्या म्हणून आई वडिलांची साधू संतांची गौमातेची सेवा करो, वृद्धांची सेवा करो अशी भगवान परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करो आणि या नववधूवरांना भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. शुभम भवतु.
पदस्पर्शाने पावन झालेल्या चांदभूमीमध्ये तसेच परमपूजनीय आदरणीय रोहिदासजी महाराज यांच्याही कृपा आशीर्वादाने आज ठिकाणी शिर्के परिवारातील चिरंजीव तसेच धुमाळ परिवारातील चि.सौ.कांक्षणी पायल या दोन्ही जीवाने खऱ्या अर्थाने आज ब्रह्मचारी आश्रमाचा त्याग करून गृहस्थ आश्रमामध्ये पदार्पण करत आहे. या दोन्ही जीवाचं भावी आयुष्य सुखाचं, समाधानाचं व भरभराटीचं जावं, तसेच आई वडिलांचे, गुरुजनांची आणि गरिबात गरीब असणारी गोमाता गायीची सेवा या दोन्ही जीवाच्या हातून घडो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. थांबतो. रामकृष्ण हरी. एक मिनिट.
यानंतर
मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरी. परात्पर आनंद गण सच्चिदानंद स्वरूप भगवंताच्या कृपे मायबापाच्या आशीर्वादानं हे दोन्हीही वधू चिरंजीव कुणालदा व चि.सौका दिदी हे दोन्हीही वधूवर या ठिकाणी बालब्रह्मचारी आश्रमातून गृहस्थाच्या आश्रमात पदार्पण करीत आहेत. त्यांचं जे नवजीवन आहे, नवजीवन या ठिकाणी सुसमृद्धी भरभराटीचं आनंदाचं जावो अशी इच्छा मी भगवंताकडे करते व या वधूच्या हातून चांगले सत्कर्म घडो, आईबाबांची सेवा घडो, संतांची सेवा घडो, गो सेवा घडो अशी इच्छा मी भगवंताकडे करते आणि याच्याकडे सुद्धा करते आणि थांबते.
धन्यवाद ताई.
स्वस्ति. गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो चिंतामणे देवं लेण्याग्रे गिरिजात्मजं सुरवरं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामो रांजणा संस्थिता गणपते कुर्यात् सदा मंगलमोदर चिरंजीव सावधान.
सावधान. राष्ट्राची गडीपाकशी बिघडली, विचार का करा, परोपकार करणी कीर्ती मिळवा, राष्ट्रोन्नती करा, संसारात करा, विसरू.